મોબાઈલ થોડે માગ્યા ગયા રદ કરા રદ કરા

आरक्षणाचं वाटो करणारा जी आर करा करा मराठ्यांचा आरक्षणाचा वाटो करणारा करा एक मराठा लोक मराठा एक मराठा लोक मराठा बरो दादा तुम्हाला बडो तुम्हाला साथ स मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही इथं आज त्याची होळी केली तो जी आर आधी फाडला आणि नंतर होळी केली याच्या मागं एक कारण आहे की मंत्रिपदावर असलेल्या भुजबळ साहेबांनी इथं यायचं आणि त्यांच्याच सरकारने काढलेला त्यांचीच सामूहिक जबाबदारी असलेला किंवा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगूनसुद्धा त्या जी आरम ओबीसीला काही तोटा होत नाही हे सांगितल्यानंतरसुद्धा ते इथं येऊन तो जी आर रद्द करा म्हणत आहेत मराठ्याच्या आरक्षणाला पन्नास टक्क्याच्या आतल्याही आणि पन्नास टक्क्याच्या वरच्याही आरक्षणाला ते विरोध करत आहेत आणि ते रस्त्यावर आहेत कोर्टात करतायत सोळा टक्के आरक्षण त्यांनी घालवलं आणि तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी आर जो आहे त्या जी आरनं मराठ्यासहित सगळ्या ओबीसीला आरक्षण पाहिजे होतं पण ते आमच्या वाट्याचं आरक्षण हे भुजबळ साहेबाच्याच सांगण्यावरून पवारसाहेबांनी त्यावेळेस सोळा टक्के हे दिलं ओबीसींना तो जी आर आम्ही फाडला आहे तो जी आरची धोळी केली आणि याच्या आधी सुद्धा काही आंदोलकांनी दोन तारखेचा जी आर आमचा जाला होता त्या कृतीचा निषेध म्हणून आणि आज इथं जी आर रद्द करायला या मानतात त्या कृतीचा निषेध म्हणून आम्ही हा जी आर जाला आहे वास्तविक पाहता आम्ही कोर्टाच्या माध्यमातून मागं सांगितलं होतं माननीय राज्यपाल महोदयाच्या माध्यमातून आम्ही भुजबळांना इथं पायही ठेवू देणार नाही हा गनिमिकाव्यानं ना आम्ही इशारा दिला होता परंतु कोर्टात आमची याचिका आज तिकडं सुप्रीम कोर्टात सुनावणी असल्यामुळं आमचे वकील कालपासून तिकडे म्हणून आम्हाला त्या कायदेशीर नोटीस आणून किंवा तसा आदेश कोर्टाकडून आम्हाला घेण्यात कमी आम्ही पडलोत त्या आजच्या आज तो आम्ही कमी वेळ पडल्यामुळे आम्हाला तो आदेश मिळाला नाही नसता भुजबळ नाही तो पाय सुद्धा ठेवता आला नसता किंवा मग त्यांना राजीनामा देऊन यावा लागला असतं नसता त्यांना माननीय कोर्टाकडून बडतर्पका करण्यात येऊ नये अशा प्रकारचा आदेश आम्हाला घ्यायचा होता त्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत लोकशाहीचे सगळे आयुध पाळून आम्ही त्यांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही ही भूमिका घेतली होती पण आता कोर्टाकडून आम्हाला तात्काळ दिलासा मिळत नाही राज्यपाल महोदयाकडून दिलासा मिळत नाही म्हणून ती आमची भूमिका आज मागं घेतली आणि आम्ही आता कुठलंही त्यांना रस्त्यावर वाढवणार नाहीत कायदा हातात घेणार नाहीत किंवा त्यांची गाडी अडवणार आहेत असं आम्ही म्हणलो नाही आणि आम्ही तसं करणार नाही उलट आम्हाला अशी माहिती मिळाली की काही गुप्तहेर मा पोलिसामार्फत काही लोकांमार्फत की काही हेच काही तथाकथित नेते भुजबळ साहेबाची गाडी अडवणं इतर नेत्याची गाड्या अडवणं कुणाच्या गाडीवर एखादा दगड मारणं काहीतरी जाळपोळ करणं हे करायचं त्यांनीच करायचं ओबीसीची सहानुभूती मिळवायची ओबीसीची गर्दी जमवायची आणि त्याचसाठी हे करायचं नाव कुणावर व्हायचं आमच्यावर करायचं मराठ्यांनी केलं गंगाधर काळकुणीने केलं युवराज मस्केंनी केलं संजय गोडशींनी केलं दिलीप पिंगळेंनी केलं असं म्हणायचं हे जे त्यांचं षडयंत्र आहे ना हे आम्हाला समजल्यामुळं आम्ही हे आंदोलन मागं घेतलं आहे मनोज सुद्धा बाईट देताना सांगितलं होतं की समाजानं असं काही करू नये त्यांची भूमिका मीडियातून समजली त्याही गोष्टीमुळं तसेच आमच्या एक सुलबा स्वयंकेताई येतात त्यांचंही निधन झालं आहे त्या गोष्टीमुळं या दोन गोष्टीमुळं आणि विशेष करून जो उपसमिती आहे ओबीसीची त्याच्यात एक बैठक झाली होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्याला पहिल्यांदाच देतो आहे त्या बैठकीचे मिनिट सरकारनं जाहीर करावं माननीय भुजबळ साहेबांनी आणि बारा मंत्र्यांनी त्यावर सही केली त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे ज्याच्या नोंदी आहेत त्याला आरक्षण द्यायला विरोध नाही ते द्या आणि जे ज्याच्या खाडाखोड आहे डुप्लिकेट प्रमाणपत्र आहे ते रद्द करा आमची इथेच भूमिका आहे आमच्या नोंदीत ज्याच्या नोंदी आहेत त्यालाच द्या म्हणतो तर आम्ही खोटं प्रमाणपत्र घेणार आला खाडाखोड करून प्रमाणपत्र द्या असं आम्ही म्हणणार नाही आणि त्याच्यामुळं आमचे प्रशांत भोसले असतील अभ्यासक आहेत चांगलीचे किंवा आमचे अनेक काही अभ्यासक आहेत आणि आणखी लोक आहेत आमच्या मंत्रालयात सगळीकडं आमची ही माहिती काढली त्यांनी आणि आम्हाला सांगितलं की बाबा भुजबळ बा साहेब तिकडं वेगळीच भूमिका मांडतात आणि इकडं वेगळी मांडतात कोर्टात वेगळीच मांडतात आणि रस्ते वेगळे मांडतात आणि समोर दाखवतात मराठा आरक्षणाला विरोध नाही पन्नास टक्क्याच्या वरचं द्या म्हणतात या दहा टक्के दिलंय म्हणतात आणि त्यांनीच मंगेश ससाने आणि काही लोक कोर्टात पाठवलेत सोळा टक्क्याला बी त्यांनीच पाठवले होते मंगेश ससाने आणि ते ढोले मरणा ढोले पाटलाचा सत्कार केला त्यांनी इंदापूरच्या सभेत दा, दा, मा मराठ्यांचं सोळा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात घालवल्याबद्दल भुजबळ साहेबांनी आणि शेंडगे साहेबांनी तिथं विरोध केला जर तो विरोध केला नसता तर आज मराठा ओबीसी वाद झाला नसता मराठा ओबीसी संघर्ष झाला नसता परंतु भुजबळ साहेब आणि त्यांची असमता परिषद मी म्हणेल त्यांनी ते ओबीसीला धोका न पोहोचणारं सोळा टक्के आरक्षण घालवलं म्हणून आज त्याच्यानंतर आम्ही अभ्यास केला आम्ही माहिती घेतली आणि मनोज एक समाजाला स्वच्छ प्रतिमेचा प्रामाणिक माणूस नेतृत्व मिळाला आणि त्यांनी दोन वर्षात सगळ्या नोंदी शोधून काढल्या आणि त्यांच्या आमच्या लक्षात आलं की आमचं आरक्षण तर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी आम्ही आरक्षणात आहे हे आम्हाला माहिती झालं त्याच्यामुळं मग आम्ही तो संविधानिक लढा सुरू केला शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी निघाल्या आणि हजारो नाही लाखो प्रमाणपत्र निघाले मग हे जे झालं आहे ना हे जे पाप आहे ना की मराठा ओबीसी वाद लावायचं हे भुजबळ साहेबाचं त्यांच्या समता परिषदेचं आहे ते जर सोळा टक्के आरक्षण उडवत नाहीत तर आज मराठा ओबीसी वाद झाला नसता आणि त्यांना इथे यायची गरज लागली नसती हा दोन मार्च तेवीस मार्चचा जी आर आम्ही जाळला नसता दोन तारखेचा जी आर त्यांनी जाळाला नसता परंतु हे सगळं मराठा ओबीसी वाद निर्माण करून ओबीसीचा नेता व्हायची हो ह्या काही लोकांना घाई झाली दोन तीन जातीतले नेते आहेत समाज नाही बाकी सगळा समाज आमच्यासोबत आहे सगळ्या अठरापकड जातीतले परंतु दोन चार जातीतले नेते काही त्यांना त्यांच्या जातीचं नेता नव्हता ओबीसीचा नेता व्हायचं आहे परंतु आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे लोकमत असेल आरेनो असेल किंवा सगळ्या चा चॅनलच्या माध्यमातून तीनशे ऐंशीच्या पुढं जाती आहेत ओबीसीत ठराविक चार दोन जाती सोडता शिवभोजन थाळी भुजबळ साहेबांनी था किती त्या लोकांना दिलं आज जाहीर करावं इथं आजच्या सभेत त्यांनी जाहीर करावं किती माझे समाजाच्या लोकाला किंवा त्यांच्याच कार्यकर्त्याला मादरी समाजाला द्यायला आमचा आक्षेप नाही त्यांच्या कार्यकर्त्यालाच कसे शिवभोजन थाळी दिली त्यांच्याच कार्यकर्त्याला डब्ल्यू डीच्या काळात कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट कसे दिले आणि काही लोकांना आमच्या जगात दिले, ते दिले। तरी टक्केवारी घेऊन दिले पण तरीही त्यांनी सगळ्या जाती धर्मातल्या एखादरी ओबीसीच्या ज्या छोट्या छोट्या जाती त्यांना मुलाच्या जागेवर आमदार किती यायला पाहिजे होती पुतण्याच्या जा जागेवर खासदारकी किती यायला पाहिजे होती इथले जे नेते आहेत त्यांना अन्न महामंडळाचं सदस्य अध्यक्ष केलं ते एखाद्या बारा पाल उदार अठरालो जाते एखाद्या गरिबाला देता आलं असतं दिलं का त्यांनी पण त्यांना फक्त तीनशे ऐंशी जाती फक्त आरक्षणासाठीच्या मराठीच्या विरोधात लढण्यासाठी ओबीसीचा नेता होण्यासाठी लागतात मराठा समाजाला विरोध करायसाठी लागतात बाकी या बाकीच्या दो। जातीचं ते काही करत नाहीत कल्याण करत नाहीत त्या सगळ्या जातीला फक्त गोड गोड बोलतात पण त्यांचे काही कामं करत नाहीत त्यांचा का त्या त्यातल्या हो तीनशे ऐंशीपैकी पैकी अनेक जाती हाके सांगत असतात अनेक जाती आहेत की त्यांनी मंत्रालयसुद्धा पाहिलं नाही त्या कुसापासून खूप लांब आहेत त्यांच्यासाठी भुजबळ साहेबांनी करावं ना काहीतरी स्वतःच्याच नेते कार्यकर्त्यासाठी आणि स्वतःच्याच कुटुंबासाठी करण्यापेक्षा या तीनशे पंच्याऐंशी जाती जाती आधी काहीतरी रचनात्मक काम करून दाखावं आणि मग त्यांनी सगळ्या ओबीसीचा नेता आहे असं सांगावं त्याच्यामुळं आमची विनंती आहे आम्ही तुमचा रस्ता अडविणार नाहीत ना गाडी अडवणार नाहीत किंवा आणखी कुठलं कायदा हातात घेणार करू ते करणार नाहीत आमच्या आडून जर कोणी करत असेल तर पोलिसांना मान्य पोलिस अधीक्षकांना विनंती आहे ते जसं करणारा तात्काळ रोका त्यांच्यावर कारवाई करा हे काही तथा कधीच ओबीसीच्या नेत्याकडून असं होण्याची शक्यता आहे आणि त्यांचं नाव आमच्यावर घालायचं म्हणायचं हे मराठ्यांनी केलं आम्ही दोन चार जणांनी केलं म्हणायचं आणि के त्यातून मराठांना ओबीसीत वाद लावायचा आणि पुन्हा वातावरण गरम करायचं षडयंत्र हे काही लोकाचं ते आणून पाडा आम्ही काही कायदा हातात घेणार नाहीत आम्ही तर इथं बसलोत आणि आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला कालपासूनच सांगितलं आहे आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही कोर्टातून आपल्याला त्यांना रोखायचं होतं परंतु कोर्टाचे आदेश आम्हाला मिळाले नाहीत आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाहीत वेळ कमी पडला राज्यपालाकडून आम्हाला तसे आदेश मिळाले नाही म्हणून आम्हाला त्यांना रोखता येत नाही त्यामुळे येऊ द्यावं त्यांच्या सभा घेऊ द्यावी आणि त्यांना लोकशाही मार्गानं आमचा कायमचा विरोध आहे तो कायम राहील पण संविधानिक मार्गानं न्यायाच्या चौकटीत बसून आम्ही आणि कायद्याच्या चौकटीत बसून आम्ही पुरशी लढाई कोर्टातसुद्धा आणि रस्त्यावरसुद्धा लढू तीनियमाने लढू